नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी विसरलात तर नाही ना, खूप दिवसांनी आता भेटतोय मी. मी आज आलो होतो कामासाठी काहीतरी. तर आत्ता मी आहे बानकोट या ठिकाणी, तर जिथे ब्रिज बनतं आहे त्या ठिकाणीच आहे. तर आता आज आपण इकडे पुढे फिरणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीलाच सांगतो की असं काही खास असं नसणार आहे. तर आपण जसं जाऊ पुढे ते काय दिसेल तर ते तुम्हाला मी दाखवत जाईल. ॲक्च्युली काही कामासाठी आलो होतो इकडे, तर ते काम आता संपून मी आता चाललो आहे. तर म्हटलं आता इथून रिटर्न बानकोटकडून पुन्हा केळशी पाट्याकडे जाण्यापेक्षा असं एक सर्कल मारून जाऊया. तर आपण इकडे पुढे व्यासला जाऊ, तिकडून नंतरला मग साखरी, आंबावली, जावळी करत घरी जाऊ. तर तुम्हाला दाखवतो या ब्रिजचं काम कुठपर्यंत आलं आहे. हे बघा, हे आहे बानकोटची खाडी, सावित्री नदी. तर इथे हा ब्रिज बनतोय. तर बघा अशा प्रकारे सर्व खाडींवरती ब्रिज बनवण्याचे काम चालू आहे. केळशी खाडीला पण आहे, कोकणातील प्रत्येक खाडींवरती असे मोठे ब्रिज बनवण्याचं काम चालू आहे. तर हे बघा कुठपर्यंत आलं आहे काम. बऱ्याचपैकी खांब आहेत ती कंप्लीट झालेली आहेत. तिकडून त्याची उंची आहे वरची तीसुद्धा झालेली आहे. इकडे मात्र बाकी आहे, एक दोन वर्ष लागतील कंप्लीट पूर्ण होण्यासाठी. तर बघा अशा प्रकारे हे काम आता इथपर्यंत आलेलं आहे. त्या बाजूला श्रीवर्धन तालुका, रायगड जिल्हा. तर इकडचा रस्ता आहे ना तो खूपच अरुंद आहे. बानकोट गावातून जो रस्ता येतो ना तर तो खूपच अरुंद आहे. अगदी एस टी येण्यासाठी खूप अडचण. एस टी आल्यानंतरला पुढे जर फु दुसरी फोर व्हीलर आली तर साईड घेण्यासाठी खूप अडचणीचं ठरतं, कारण काही पूर्ण असा डोंगराळ भाग आहे आणि गावातून जो रस्ता येणार आहे तर खूप छोटा आहे, आजूबाजूनी घरं आहेत. तर बानकोट इकडे या बाजूला राहिलं आणि इकडे पुढे राहिलं आपल्याला व्यास. तर आता आपण व्यासला जाऊया. तर आता थोडंसं पुढे येऊन मी एका झाडाखाली थांबलो आहे. तर हे आहे भेंडीचं झाड. हे बघा इकडे मस्त सावली आहे या झाडाची, मस्त गार हवा सुटलेली आहे. आणि आता फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, तर ऊनसुद्धा आता वाढायला लागलेलं आहे. तर जरा सावली भेटली तर बरं वाटतं. आता थोडं रात्रीची थंडी असते, मात्र दिवसाचा कडक आता ऊन पडायला लागलेलं आहे. या ठिकाणी या बाजूला पावसाळ्यामध्ये जेव्हा मोठ्या लाटा उचलतात तेव्हा इकडे पूर्ण या रस्त्यावरती पाणी येत असतं. अगदी समुद्राच्या बाजूलाच हा रस्ता आहे, त्यामुळे लाटा इकडे पूर्ण या बाजूला येत असतात बाहेर. बघा किती सुंदर वाटतंय.
पुढे आता व्यासगाव आहे, तर कासव महोत्सव जिथे होतो व्यास, तर काही आता दिवसांनी कासव महोत्सव होईल. व्यास या चौपाटीला कासव आहेत, ते अंडी घालतात आणि त्यातून मग पिल्लं निघाल्याच्या नंतरला मग ती पुन्हा समुद्रामध्ये सोडली जातात. तर ती जी सोडली जातात तर त्यावेळी एक महोत्सव अरेंज केला जातो, कासव महोत्सव. तर रिडले या जातीची कासवं या ठिकाणी अंडी घालतात. तर आता व्यास गाव आहे ते पुढे आहे. थोडंसं पुढे आलो आणि आता थोडंसं आपण जरा काठावरती आलो आहे, उतरलो आहे. तर इकडे जो कातल आहे ना किती सुंदर आहे बघा आणि स्वच्छ आहे, कोणत्याही प्रकारची इथे घाण नाही आहे. तुम्ही बघू शकता इकडे जो कातल दिसतोय पूर्णपणे संध्याकाळच्या वेळी एकदम भारी इकडे बसण्यासाठी तुम्ही येऊ शकता. जर आलात तर इकडे बघा कसं सुंदर असं वाटतंय. तर खूप सुंदर आणि शांत असं हे ठिकाण आहे. मी एकटाच आहे त्यामुळे मला फोटो पण काढता येत नाही. तर मंडळी तुम्हाला जर शांतता हवी असेल तर तुम्ही अशा प्रकारे या इकडे येऊ शकता आणि या शांततेचा अनुभव घेऊ शकता. इथे बघा तुम्हाला डिस्टर्ब करायला असं कोणीही नाही आहे जास्त लोक. तर नक्कीच तुम्ही विचार करू शकता सुट्टीमध्ये या बाणकोट या व्यास या इकडे येण्याचा. तर सुंदर असा हा समुद्र किनारा आणि स्वच्छ सुद्धा आहे. हो काकी, कुठे कुठे चाललात?
चाललो फिरायला, घरी आता आता लग्न झाला ना.
अच्छा, लग्न होतं काय? हां हां,
तेव्हा बाराव्याला जाधवाकडे गेला तो आज.
अच्छा अच्छा. कुठलं गाव आहे तुमचं? बिचाऱ्या चालत चालत उन्हातून त्यामुळे कंटाळल्यात, त्यामुळे बोलण्याचा मूड नाही त्यांचा. चला आपण पण आता थोडं पुढे जाऊया. आता बघा मच्छीमारीसाठी ज्या गेलेल्या बोटी आहेत त्या आता येण्याला सुरुवात झालेली आहे. आता आपण मगाशी जिथून आलो बाणकोट वाल्मिकीनगर, त्या वाल्मिकीनगर आता त्या ठिकाणी या बोटी जातील. तुम्हाला दाखवतो. तर बघा या बघा एकामागून एक बोटी यायला सुरुवात झालेली आहे. तर थोडंसं पुढे आलो आपण व्यास या गावामध्ये. जर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला होमस्टे छोटे छोटे, तर तिथे तुमची राहण्याची सोय होऊ शकते. इथे बघा जसं की आता हे साई श्रद्धा घरगुती राहण्याची व जेवणाची उत्तम सोय. तर इथे बघा हे घर आहे, अशा प्रकारे तुम्हाला इथे राहण्याची सोय होऊ शकते. हे बघा इथे फोन नंबर पण आहे, तुम्ही फोन करून विचारू शकता. हे दुसरं सुद्धा आहे शंभर विश्रांती, इथे सुद्धा व्हेज नॉनव्हेज घरगुती जेवण व राहण्याची उत्तम सोय. तर हे इथे आहे, एकदम शांतता बघा. फेरीवाल्यांना गावात फिरण्यास सक्त मनाई आहे. तर हे बघा व्यास, इथे एक जुनं मंदिर आहे गावचं. आणि इकडे बघा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सुंदर अशी नवीनच इमारत आहे बांधलेली, सुंदर अशी ही शाळेची इमारत आहे बघा. आणि तिकडे ते मंदिर आहे.
सुंदर असं वाटतं, आजूबाजूने पूर्ण अशी डोंगरांची रांग, जंगल आणि अशा प्रकारे हा मस्त सुंदर असा रस्ता. तर आता वेळासमधून पुढे आलो आणि आता पुढे जाणारा जो रस्ता आहे तो पूर्ण जंगलाचा आहे. मला मध्येच एक काका भेटले. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठले म्हटलं तुम्ही?
केळशीचे.
वेळासला कार्य होते तिकडे गेलेले, बारावा विधी होता तिकडे. अच्छा, केळशीला जायचं आहे तर इकडून पुढे गेल्याच्या नंतरला केळशी खाडी लागेल, तर चला जाऊया आता. हे बघा इकडे आंब्यांची झाडं आहेत, हापूस कलमाची, आणि राखणीसाठी आता हे आदिवासी लोक इकडे आहेत. आता येऊन पोहोचलेलो आहोत केळशी खाडीमध्ये. तर त्या काकांना सुद्धा इथेच जायचं आहे. ते बघा त्या बोटीने ते पलीकडे जाणार आहेत. एक बोट आहे ती सुटली आहे आता बघा खाडीतून. पलीकडे केळशी गाव आणि तुम्ही इथे बघू शकता समोरच ब्रिजचं काम चालू आहे ते बघा त्या बाजूला. तर आता पुढे पुढे काम आता चालू होते. अजूनपर्यंत जे ग्राउंडमधलं काम पाण्यातील आहे ते काय दिसत नाही अजून, जे पिल्लर टाकण्याचं काम. हे बघा इथे एक खड्डा मारलेला आहे खाली, इथे एक पिल्लर बसणार आहे ते बघा तिथे समोर. तर अशा प्रकारे आपण जिथे आहोत तिथेच असं समोर येणार आहे. तर बघा तिकडे पलीकडे केळशी गाव, केळशीची चौपाटी खूप सुंदर आणि मोठी आहे. त्या पलीकडे त्या बाजूला मोठी चौपाटी आहे. इकडे ही केळशीची खाडी, तर ही नदी आहे ती आमची भारजा नदी. आमचं गाव इकडेच वरती बारा किलोमीटर वरती आहे. <laughs> अरे बघा किती पळापळ झाली त्यांची. तर इथे ना एक काजूवरती जास्त काजू झाले ते बघा इकडे ना सगळीकडे काजू पडले ते बघा, हे इकडे सगळे काजू पडलेत हे बघा. ते खाण्यासाठी माकडं. हा चांगला काजू आहे तसा, बी खूप लहान आहे काजूची, पण हे बघा याच्यावरती भरपूर काजू झालेत, त्यामुळे याच्यावरती माकडं खूप आलेत. हे बघा आखरी हे गाव आहे ते जवळजवळ अर्धा किलोमीटर आहे. आंबवली आहे ते चार किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि जावळे इथून सात किलोमीटर आहे अंतर. आणि आपण इकडे पुढे किती आलो आहे, वेळासपासून आता सात किलोमीटर पुढे आलो आहे आणि बानकोटपासून दहा किलोमीटर.
तर इकडून आपण बानकोटवरून आलो, आपल्याला इकडे जायचं आहे. माझ्या पाठीमागे जो आता व्ह्यू आहे ना, जबरदस्त आहे. तुम्ही इकडे पाठीमागे बघू शकता, एक छोटंसं गाव आहे. तर हे गाव कोणतं आहे माहिती आहे का? साखरी गाव आहे. तर या गावचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, या गावामध्ये आपण गेलो होतो. तर बघा सुंदर असं हे गाव दिसतंय, छोटंसं, बरीचशी कौलारू घरं, जी कोकणातील टिपिकल घरं असतात, तर ती घरं आहेत. तिकडे आपण जो ब्रिज बांधतायत तिकडे त्या बाजूला, तिकडे तिकडून आलो आपण असं. आणि इकडे बघा सुंदर असं गाव आहे दिसतंय, छोटंसं बघा सुंदर दिसतंय, छोटंसं गाव आहे साखरी. तर बघा व्ह्यू बघा जबरदस्त. आता ही सगळी शेती आहे ना तिकडची, ती सर्व पडीक, ही आता गावाच्या जवळ आहे, ती बहुतेक करतात लोकं अजूनही. मात्र ही एवढी शे मला वाटतं एवढीच शेती असेल, काही त्या भागामध्ये असेल. आपली लोकं आता गावाकडची लोकं शहरांमध्ये जागा विकून जात आहेत आणि जी शहरातली लोकं आहेत ते शांतता हवी म्हणून इकडे गावाकडे जागा खरेदी करतायत आणि इकडे घरं बांधतायत, ते लोकं इकडे शेती करतायत. तर अगदी उलट झालेलं आहे, म्हणजे गावातली लोकं शहरात जात आहेत आणि शहरातली लोकं गावात येत आहेत. तर असं चाललं आहे. तर तर बघा शेवरीवरती बघा माकडं आहेत, ज्यूस प्यायला आले, ज्यूस. कसे फुलले बघा शेवर पूर्णपणे. तर शेवर हे एक प्रकारे हा प्राण्यांचा, तो बघा तो कसा पितोय बघा, मध पितोय, ज्यूस पितोय. तर प्राण्यांचा हा ज्यूस कप आहे. शेवरीचं फूल म्हणजे एक प्रकारे ज्यूस त्यांना मिळतं. सकाळचं जास्त असतं, जेव्हा थोडासा दव पडतो तेव्हा त्यामध्ये ते जमा होतं. तर त्यावेळी मात्र शेवरीच्या झाडावरती विविध प्रकारचे पक्षी येतात आणि ते ज्यूस पित असतात. आत्ता संध्याकाळच्या वेळी म्हणजे दुपारनंतर थोडेसे कमी दिसतात, सकाळचे जास्त असतात. आता आलोय बागेमध्ये, तर बागेमध्ये पाणी लावण्यासाठी हे बघा इकडे पाण्याची मोटार आहे ती चालू केलेली आहे. हे बघा इकडून पाणी घेतलेलं आहे खाली नदीतून. हे बघा नदी, तर ही नदी तीच आहे जिथे आपण मासे पकडण्यासाठी गेलो होतो, परंतु तो तिकडचा वरचा भाग आहे आणि आपण आलेलो आहोत खाली. तर हे बघा काही आमची माडाची झाडं आहेत तिकडे. हे बघा आता त्याला पाणी दिलेलं आहे मी. हे बघा पाईपने किती पाणी येते, फोर्सने बऱ्यापैकी पाणी येते. तर दोन हजार वीसमध्ये जोरदार वादळ झालं होतं आणि इथे आमची माडाची पन्नास झाडं होती आणि खूप चांगले म्हणजे उत्पन्न देणारी झाडं होती. तर त्या वादळामध्ये बरीचशी झाडं आहेत ती तुटली आणि त्यापैकी काही राहिली होती. तर हा उभा होता बघा इथे माझ्या पाठीमागे इकडे एक झाड बघा, हा बघा हा आता उभा होता. आज आलो ना पाहतोय तर पडलेला आहे, एकदम सुका झाला आहे बघा कसा.
थोडीच झाडं त्यातली राहिलीत. तर तुम्हाला फोटोमध्ये मी दाखवतो जो जुनं बाग होतं तर ते कसं होतं आणि आता अगदी काही मोजकीच झाडं राहिलेली आहेत. तर या त्यानंतरला पुन्हा इथे काही झाडं लावली तर ती डुकराने उकरून सर्व उकरून टाकली. जवळजवळ चाळीस एक झाडं नवीन लावलेली ती सुद्धा डुकराने उकरून लाग टाकली. चला आता बंद करूया. तर पाणी आता लावून झालेलं आहे, जवळजवळ पाऊण तास मशीन चालली. तर चला आता जाऊया आपण घरी. संध्याकाळचे आता जवळजवळ सहा वाजून गेलेले आहेत आणि आता बिबट्याचा टाईम झालेला आहे. बिबट्या तुम्हाला माहिती आहे, मागेच मी एक व्हिडिओ दाखवलेला, आमच्या गावाच्या जवळच जे एक वाडा आहे त्या वाड्यामध्ये बिबट्याने हात घालून एका शेळीला पकडलं होतं वाड्यामध्ये येऊन. तर बिबटे आता फिरतच असतात, असं काही माणसावरती ते अटॅक करत नाही अजून तरी, पण आता गेलं पाहिजे. तर संध्याकाळच्या आता म्हणजे आता थोड्या टायमाने अंधार पडायला सुरुवात होईल. तर चला जाऊया, असेच भेटत राहणार आहोत मंडळी आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मंडळी स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.